नमस्कार. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या देशप्रेमाबद्दल जरा सविस्तर बोलणार आहोत. म्हणजे आपण ऐकतो खूप, पण त्यांच्यासाठी देश म्हणजे काय होतं? फक्त नकाशावरच्या रेषा की काहीतरी वेगळं?
हो, म्हणजे अनेकदा ना त्यांच्या कार्याकडे एका विशिष्ट चष्म्यातून पाहिलं जातं, पण त्यांच्या देशप्रेमाची कल्पना खूप म्हणजे खूपच व्यापक होती.
बरोबर. आणि आज आपल्याकडे जी माहिती आहे त्या आधारे आपण त्यांच्या याच देशप्रेमाचे वेगवेगळे पैलू बघूया. हे असं नुसतं भावनिक नव्हतं, नाही का? त्यात विवेक होता, कर्तव्य होतं, न्याय होता.
अगदी. आणि या प्रेरणेचा स्रोत शोधायला गेलो तर तो त्यांच्या स्वतःच्या अनुभवांमध्ये सापडतो, खास करून तो जातीय भेदभाव, सामाजिक अन्याय.
हम्म.
त्यांना हे अगदी स्पष्टपणे जाणवलं होतं की खरं स्वातंत्र्य म्हणजे फक्त राजकीय नाही, म्हणजे सामाजिक आणि आर्थिक समानता नसेल तर ते स्वातंत्र्य अपूर्णच आहे.
खरंय. त्यामुळे त्यांची राष्ट्रभक्ती ही घोषणाबाजी नव्हती, तर एका, काय म्हणतात त्याला, न्यायपूर्ण समाजाच्या निर्मितीची तळमळ होती.
बरोबर.
चला तर मग हे अजून जरा खोलात जाऊन समजून घेऊया. म्हणजे इथे एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे की त्यांनी शिक्षणाला राष्ट्र उभारणीचं मुख्य हत्यार मानलं.
हो हो.
विचार करा ना, Columbia, London School of Economics एवढं शिक्षण घेऊन तिथे स्थायिक होण्याची संधी असताना सुद्धा ते भारतात परत आले.
हो, ही खूप मोठी गोष्ट आहे.
का? कारण त्यांना इथल्या समाजाला, देशाला पुढे न्यायचं होतं. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, हा संदेश याच तळमळीतून आला होता, नाही का?
अगदी. तो निव्वळ संदेश नव्हता, तो एक कृती कार्यक्रम होता. आणि हीच दूरदृष्टी त्यांच्या घटना समितीच्या कामात पण दिसते.
हो, म्हणजे मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून.
अध्यक्ष म्हणून त्यांनी फक्त एका गटाचा नाही, तर अक्षरशः प्रत्येक भारतीयाचा विचार केला.
बरोबर.
संविधानातली लोकशाही, धर्मनिरपेक्षता, बंधुता, समानतेची तत्व हे सगळं त्यांच्या व्यापक राष्ट्रप्रेमाचं प्रतीक आहे. त्यांनी तेव्हाच सांगितलं होतं की राजकीय लोकशाही टिकवायची असेल तर तिला सामाजिक आणि आर्थिक लोकशाहीचा आधार पाहिजेच.
हम्म, राष्ट्राची खरी ताकद तिथे आहे असं त्यांचं म्हणणं होतं.
अगदी.
म्हणजे संविधानातून त्यांनी एक आदर्श तर दिला, पण समाजात जी विषमता होती, जी खोलवर रुजली होती, ते आव्हानही खूप मोठं होतं.
निश्चितच.
त्याबद्दल काय वाटतं? कारण त्यांचं काम फक्त कायद्यापुरतं नव्हतं.
बरोबर. त्यांच्या मते ना, देशातले अंतर्गत शत्रू म्हणजे ही विषमता, अन्याय यांशी लढणं हे पण देशकार्यच आहे. अगदी सीमेवर लढण्याइतकंच महत्वाचं.
हो.
अस्पृश्यता निवारणासाठीचा त्यांचा तो लढा घ्या किंवा स्त्रियांना हक्क मिळावेत म्हणून हिंदू कोड बिलासाठी त्यांनी केलेला तो संघर्ष.
हो, हिंदू कोड बिल खूप मोठा विषय होता तो.
हो, आणि तो फक्त समाज सुधारणेचा भाग नव्हता, तो राष्ट्राला आतून मजबूत करण्याचा प्रयत्न होता.
त्यांना किती विरोध झाला त्यासाठी, पण ते हटले नाहीत.
आणि या सामाजिक न्यायाच्या लढ्याबरोबरच त्यांची एक आर्थिक दृष्टी पण होती, जी अनेकदा आपण विसरतो किंवा दुर्लक्षित करतो.
नक्कीच, ते एक निष्णात अर्थतज्ज्ञ होते. त्यांनी भारताच्या आर्थिक विकासासाठी कितीतरी गोष्टींवर भर दिला. जलव्यवस्थापन.
हो, पाणी.
पाणी हे भारताचं खरं धन आहे असं ते म्हणायचे. औद्योगिकीकरण, शेती सुधारणा, देशाची संसाधनं योग्य वापरली तरच खरी प्रगती होईल हे त्यांनी बरोबर ओळखलं होतं.
आणि हे सगळं करत असताना त्यांची प्रकृती.
हो, ढासळत्या प्रकृतीकडे दुर्लक्ष करून ते शेवटपर्यंत काम करत राहिले. म्हणजे वैयक्तिक त्याग आणि देशासाठी समर्पण याचं याहून मोठं उदाहरण काय असू शकतं?
खरं आहे.
तर या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की डॉक्टर आंबेडकरांसाठी देशप्रेम म्हणजे काहीतरी खूप खोलवरचं होतं. ती फक्त एक भावना नव्हती.
नाही, अजिबात नाही.
ते एक विचारपूर्वक स्वीकारलेलं कर्तव्य होतं. समाजातील अगदी शेवटच्या माणसाला न्याय मिळत नाही, समान संधी मिळत नाही, तोपर्यंत देश खऱ्या अर्थाने स्वतंत्र नाही, मजबूत नाही, ही त्यांची धारणा होती.
हो, खरी देशभक्ती ही कृतीतून दिसायला हवी, घोषणांमधून नाही. बरोबर. त्यांनी एक असा फलक पाहिला होता किंवा त्याचं स्वप्न पाहिलं होतं, जिथे स्वातंत्र्य म्हणजे फक्त राजकीय नसेल.
हो, तर सामाजिक आणि आर्थिक समानता पण असेल, जिथे प्रत्येक नागरिकाला समान न्याय आणि संधी मिळेल.
अगदी.
आणि जाता जाता एक विचार नक्की करावासा वाटतो की आजच्या काळात आपण काय करू शकतो. म्हणजे फक्त प्रतिकात्मक राष्ट्रवादाच्या पलीकडे जाऊन डॉक्टर आंबेडकरांनी जो मार्ग दाखवला त्या मार्गावर चालून, संविधानातल्या मूल्यांना प्रत्यक्षात आणून, सामाजिक न्यायासाठी सक्रियपणे लढून अशी खरी देशभक्ती आपण कशी करू शकतो, हा विचार प्रत्येकाने करायला हवा, नाही का?
हम्म.